या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवेंकडून घेऊयात. रुपाली, आपण पाहतोय मनसे नेत्यांची, महिलांची, सामान्य जनतेची सुद्धा या ठिकाणी धरपकड झालेली आहे. काय घडतंय नेमकं मीरा भाईंदर या ठिकाणी?
मीरा भाईंदरच्या मुख्य चौकामध्ये सध्या आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी गर्दी जमलेली आहे. जे सगळे स्थानिक रहिवासी आहेत ते सगळे रस्त्यावरती उतरलेले आहेत. पोलीस खरं तर स्थानिकांना ताब्यात सुद्धा घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि एकूणच स्थानिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी फक्त आमचं जे म्हणणं आहे ते मांडू आणि त्याच्यानंतर आम्ही निघू. मात्र या ठिकाणी आपण बघतो पोलिसांची जी संख्या आहे ती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे स्थानिकांना
तुम्ही फक्त बसा, आमच्या सोबत चला.
आपण कशाला बसा? आपण बसायला कशाला?
मॅडम साईड साईड चला ना, चला चला तुम्ही बसा फक्त.
आपण कशाला बसायला? आपण कशाला बसायला?
तुम्हाला गाडी गाडी
आम्ही काय केलं तरी उभी आहे ना.
आपण पाहत आहोत या ठिकाणी स्थानिक रस्त्यावरती उतरतात, त्या स्थानिकांना या ठिकाणी बाहेर थांबूही दिलं जात नाहीये. पोलिसांकडून वारंवार अशा पद्धतीचे अनाऊन्समेंट सुरूच आहे की स्थानिकांनी घरातच राहायचं आहे, रस्त्यावर येऊन थांबायचं नाहीये. आणि अशा पद्धतीने जर कोणताही स्थानिक जर रस्त्यावर दिसला तर त्याला थेट खरं तर ताब्यात घेतलं जाईल. आणि अशाच पद्धतीने आपण पाहत आहोत की या ठिकाणी अनेक जे नागरिक जे रस्त्यावरती आलेले आहेत त्यांना सुद्धा ताब्यात घेतलं जात आहे. या संपूर्ण परिसरामध्ये खरं तर मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि आपण पाहत आहोत की एकूणच छावणीचं स्वरूप या संपूर्ण परिसर आलेला आहे. मुख्य चौकामध्ये सुद्धा आपण बघितलं या ठिकाणी तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे आणि त्याच्यामुळे आणि आपण बघतो की या ठिकाणी पोलिसांची गाडी लागलेली आहे, ताब्यात घेतलं जात आहे. स्थानिकांना नेमकं काय म्हणणे
तुम्ही असा केला, आम्ही काय केलं?
त्या लोकांनी मोर्चा केला तेव्हा कोण काय नाही बोलत होतं.
आम्ही शांततेत आहे ना, आम्ही शांततेत असताना तुम्ही असं करताय, हे योग्य नाहीये. हे तुम्ही प्रशासनाला सांगा. नाही नाही, तुम्ही बोला देत नाहीये.
बोलायला देत नाही लोक.
तुम्ही बसा, बसून बोला, खिडकी खोलून बोला, काय बोलायचं तुम्हाला, खिडकी खोलून बोला.
हा, या प्रशासनाला काय करायचं काय?
मी बसणारच नाही ना. एक मिनिट थांबा मॅडम. तुम्ही जबरदस्ती कशाला करताय?
मॅडम तिथे बसून बोला, कोऑपरेट
थांबा ना.
नाही
तुम्ही चला मध्ये मध्ये
अति चाललंय.
डोर लावून घ्या, डोर लावून घ्या. कुठे गेले ड्रायव्हर? कुठे गेले? डोर लावून घ्या, डोर डोर लाव.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.